जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak- 6 देवशोधन नाम. समास 9 सारशोधन नाम. श्रीराम समर्थ. गुप्त आहे उदंडधन, काय जाणती सेवकजन, तयांस आहे ते ज्ञान बाह्यात्काराचे. गुप्त ठेविले उदंड अर्थ, आणि प्रगट दिसती पदार्थ, शहाणे शोधिती स्वार्थ अंतरी असे. तैसे दृश्य हे माईक, पाहत असती सकळ लोक, परी जयांस ठाऊका विवेक, ते तदनंतर जाणती. द्रव्य ठेवून जळ सोडिले, लोक म्हणती सरोवर भरले, तयाचे अभ्यंतर कळले समर्थ जनासी. तैसे ज्ञाते ते समर्थ, तेही ओळखिला परमार्थ, इतर ते करीती स्वार्थ दृश्य पदार्थाचा. काबाडी वाहती काबाड, श्रेष्ठ भोगिती रत्ने जाड, हे जयाचे तयास गोड कर्मयोगे. एक काष्टस्वार्थ करीती, एक शुभा एकवटिती, तैसे नव्हेत की नृपती सार भोगते. जयास आहे विचार, ते सुखासनी झाले स्वार, इतर ते जवळील भार वाहतची मेले. एक दिव्यान्ने भक्षिती, एक विष्ठा सावडिती, आपण वर्तल्याचा घेती साभिमान. सार सेविजे श्रेष्ठी, आसार घेईजे वृथापृष्ठी, सारासाराची गोष्टी सज्ञान जाणती. गुप्त परिस चिंतामणी, प्रगट घडे काचमणी, गुप्त हेमरत्न खाणी, प्रगट पाषाण मृतिका. अव्वाशंख अव्वावेल, गुप्त वनस्पती अमोल, एरंड धोत्रे बहुसाल प्रगट शिंपी. कोठे दिसेना कल्पतरू, उदंड सेरांचा विस्तारू, पाहता नाही मळियागरू बोरी बाभळा उदंडी.
कामधेनू जाणीजे इंद्रे, सृष्टीत उदंड खिल्लारे, महद्भाग्य भोगीजे नृपवरे, इतर कर्मानुसार. नाना व्यापार करीती जन, अवघेच म्हणती सकांचन, परंतु कुबेराचे महिमान कोणासीच न ये. तैसा ज्ञानी योगेश्वर, गुप्तार्थ लाभाचा ईश्वर, इतर ते पोटाचे किंकर, नाना मते धुंडिती. तस्मात सारते दिसेना आणि असारते दिसे जना, सारासार विवंचना साधू जाणती. इतरांस हे काय सांगणे, खरे खोटे कोण जाणे, साधू संताची खुणे साधू संत जाणती. दिसेना जे गुप्तधन, तयासी करणे लागे अंजन, गुप्त परमात्मा सज्जन संगती शोधावा. रायाचे सन्निध होता, सहजची लाभे श्रीमंतता, तैसा हा सत्संग धरिता सद्वस्तू लाभे. सद्वस्तूस लाभे सद्वस्तू, अव्यावस्तास अव्यावस्तू, पाहता प्रशस्तास प्रशस्तू विचार लाभे. म्हणून हे दृश्य जात, अवघेची आहे अशाश्वत, परमात्मा अच्युत अनंत, तो या दृश्या वेगळा. दृश्या वेगळा दृश्यांतरी, सर्वात्मा तो सचराचरी, विचार पाहता अंतरी निश्चय बाणे. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारेची होय. हे प्रचितीचे बोलणे, विवेके प्रचित पाहणे, प्रचित पाहे ते शहाणे अन्यथा नव्हे. सप्रचित आणि अनुमान, उधार आणि रोकडे धन, मानसपूजा प्रत्यक्ष दर्शन यास महदांतर. पुढे जन्मांतरी होणार, हा तो अवघाच उधार, तैसा नव्हे सारासार तत्काळ लाभे. तत्काळची लाभ होतो, प्राणी संसारी सुटतो, संशय अवघाची तुटतो जन्ममरणाचा.
याची जन्मे येणेची काळे, संसार होईजे निराळे, मोक्ष पाविजे निश्चळे स्वरूपाकारे. एक गोष्टीच करी अनुमान, तो सिद्धची पावेल पतन, मिथ्यावदे त्यास आण उपासनेची. हे यथार्थची आहे बोलणे, विवेके शीघ्रची मुक्त होणे, असोन काहीच नसणे जनामध्ये. देवपद आहे निर्गुण, देवपदी अनन्यपण, हाची अर्थ पाहता पूर्ण समाधान बाणे. देहीच विदेह होणे, करून काहीच न करणे, जीवनमुक्तांची लक्षणे जीवनमुक्त जाणे. एरवी हे खरे न वाटे, अनुमानेची संदेह वाटे, संदेहाचे मूळ तुटे सद्गुरुवचने. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सारशोधन नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.